नमस्कार. पिंपळगाव परिसरातील सर्व ग्रामस्थांना कळविण्यात आनंद होत आहे की आपल्या गावाचे वैभव असलेले श्री हरिहरेश्वर महादेव मंदिरात प्रवीण पवित्र अशा श्रावण महिन्यानिमित्त अद्भुत किरणोत्सवानिमित्त अखंड टाळ सप्ताह संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने दिनांक अठरा आठ पंचवीस सोमवार रोजी या सप्ताहाच्या समाप्तीचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
ऐका, हा ना. तमाम लोकांना कळवण्यात येते की आपल्या गावाचे धरण भरून आले तरी नदी नाल्याच्या किनारे असतील त्यांनी आपले आपण सावध राहो.
त्यानिमित्ताने ग्रामस्थांच्या आणि भाविकांच्या सहकार्याने मंदिर संस्थान यांनी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्व भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि हरिहरेश्वर चरणी जास्तीत जास्त विविध प्रकारची सेवा देऊन सहकार्य करावे असे आवाहन हरिहरेश्वर मंदिर संस्थान यांचेतर्फे करण्यात येत आहे.
मी पोलीस पाटील तुकाराम खडकदेवळा खुर्द हिवरा प्रकल्प पाहण्यासाठी आलो आणि पाहणी करत असताना माझ्या अशा लक्षात आलं की हिवरा प्रकल्प संपूर्ण शंभर टक्के भरण्यात आलेला आहे.
धन्यवाद.
हवा आल्यानंतर हिवरा प्रकल्पातील पाणी धारवरून खाली हिवरा नदीमध्ये येत आहे. यामुळे हिवरा नदी काठावरील खडकदेवळा, सारोळा, वाघुरखेडा, जारगाव, चिंचखेडा, पाचोरा, कृष्णापुरी यांनी सतर्क राहायचं आहे. केव्हाही नदीला महापूर येऊ शकतो आणि नदी काठावरील लोकांना त्याचा धोका होऊ शकतो, म्हणून त्यांनी सावधान राहायचं आहे. आणि दुसरी बाजू म्हणजे या हिवरा प्रकल्प भरल्यामुळे खडकदेवळा, सारोळा, वाघुरखेडा आणि कृष्णापुरी या गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला व शेतकऱ्यांचा सिंचनाचा सुद्धा प्रश्न मिटला आहे. यामुळे रब्बी हंगाम चांगला येईल, शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होईल. म्हणून मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की सावधही राहायचं आहे आणि आपल्या मुलांना हिवरा प्रकल्पावर पाठवू नये, सतर्क राहायचं आहे. ही.